नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पितृपक्ष सुरू झालेला आहे. पितृपंधरवाड्यामध्ये आपण आपल्या पितरांसाठी काही सेवा उपासना करत असतो. तर आपल्याकडे गणपती उठले की लगेच पौर्णिमेपासून पितृपंधरवाडा सुरू होतो. तर या पितृपंधरवाड्यामध्ये आपण आपल्या पितरांसाठी अन्न, तर्पण, वस्त्र किंवा गरजू व्यक्तींना दान करत असतो. तर आपल्याला बघा या पितृपंधरवाड्यामध्ये एकदा तरी या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. हा स्पर्श केल्याने आपल्याला खूप जुना जो काही पितृदोष असेल तो नष्ट होईल, रखडलेली कोणतीही कामे पूर्ण होतील आणि आपल्या घराची प्रगती होईल. पितृदोषाच्या त्रासामुळे आपले कोणतंच काम होत नसेल तर त्या सर्व कामांना मार्ग मिळेल आणि खूप आपल्याला पिढोना पिढ्यांचा पितृदोष आहे, त्या पितृदोषाच्या त्रासामुळे आपल्या घरामध्ये आपली प्रगती होते, मुलांची प्रगती होत नाही किंवा घरामध्ये आपल्या लक्ष्मी टिकत नाही, सतत वादविवाद होतात, घरात प्रसन्न वातावरण राहत नाही, आपल्याला पितृदोषाचा त्रास होत असेल, अशा ज्या काही अनेक अडचणी आहे तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला पितृपंधरवाड्यामध्ये एकदा तरी या झाडाला स्पर्श करायचा आहे. बघा आपल्याकडे लगेच 2 तारखेला नवरात्र येणार आहे. तर तुमच्या ज्या तिथीला पित्र आहे त्या तिथीला तुम्ही तुमच्या पित्रांना अन्नदान श्राद्ध करायचं आहे. त्या तिथीला आपल्या पित्रांना आपल्याला जीव घालायचा आहे. ते केल्याने पित्र आपल्या प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. असं म्हटलं जातं की पितृपंधरवाड्यामध्ये पित्र हे पित्र पृथ्वी तलावर असतात आणि कोण आपली सेवा उपासना करत आहेत तर हे पित्र बघत असतात. तर त्यासाठी आपल्याला पित्रांसाठी काही वस्तूंचे दान देखील करायचे आहे. ते केल्याने आपल्या घराला जो काही पितृदोष लागलेला आहे तर तो दूर होतो. अडलेली कोणती कामे असेल किंवा रखडलेली कामे मार्गी लागत नसेल ते देखील होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्या सर्व अडचणी दूर होतात. आपल्याला जो काही पितृदोष दूर करायचा असेल किंवा आपल्याला लागलेला पितृदोष असेल तर तो दूर होण्यासाठी आपल्याला या 15 वाड्यामध्ये एकदा तरी त्या झाडाला स्पर्श करायचा आहे. घरातील प्रगती होईल असं कोणतंही ते झाड आहे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. पितृपक्षामध्ये आपण या झाडाला जर स्पर्श केला, ही एक वस्तू अर्पण केली तर आपल्याला अनेक पितृदोषाच्या त्रासातून मुक्तता होईल आणि आपल्याला जे काही अडचणी संकटे येतात तर ते देखील दूर होतील. त्यासाठी आपल्याला ह्या झाडाला आवर्जून आपल्याला स्पर्श करायचा आहे. आणि आपल्या चॅनलवर आपल्याला पितृपक्षामध्ये कोणत्या भाज्या खायच्या नाही याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे कावळ्याला कोणती वस्तू आपल्याला पितृपंधरवाड्यामध्ये एकदा तरी खाऊ घालायची आहे असे अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे. ते जर तुम्ही अजून बघितले नसेल तर नक्की बघा. अगदी आपण छोटे छोटे उपाय जर केले तर पितृपंधरवाड्यामध्ये दररोज इष्टदेवतेचे कुलदेवतेचे मनोभावे पूजा केली तर आपल्याला इष्टदेवता म्हणजे काय तर आपले कुलदेवी असेल, कुलदेवी असेल तर ते सोडून इतर देव जे आहेत तर आपल्याला त्या देवांमध्ये असतात. तर इष्टदेव त्याचप्रमाणे कुलदेवी असं देखील म्हटलं जातं. तर या सर्वांना आपल्या मनोभावे पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे दररोज संध्याकाळी आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या घरामध्ये पितरांसाठी हा एक दिवा लावायचा आहे. आपल्या घरातील जी काही दक्षिण भिंत आहे तर त्यावरती तुम्ही पूर्वजांसाठी असा हा दिवा लावायचा आहे. तर त्यामध्ये तिळाचं मोहरीचं तेल टाका आणि हा दिवा आपल्याला कोणत्याही धातूच्या दिव्यामध्ये लावला तरी चालेल. याचा देखील एक व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तो नक्की बघा. ते केल्याने गरिबी, मुलांचे लग्न, आपल्याला अडचणी येत असतील किंवा आपल्याला खूप असं गरिबी आहे किंवा अडचणी येत असतील तर आपल्याला गरजू व्यक्तींना अन्नदान, वस्त्रदान करायचं आहे. तुमच्या पूर्वजांच्या आवडीचे जो काही पदार्थ आहे तर तो देखील तुम्ही बनवून गरजू व्यक्तींना आणि व्यक्तींना किंवा एखाद्या अनाथ आश्रमामध्ये तुम्ही व्यक्तींना दान करायचं आहे. त्याचप्रमाणे गाईला देखील आपण एखादी वस्तू चारायची आहे पितरांच्या नावाने. आपल्याला एका झाडाला स्पर्श करायचा आहे, तर या झाडाला स्पर्श केल्यामुळे पितृदोष जो आहे तर तो कमी होतो. त्याचबरोबर आपल्या शनिदोषाचा जो काही त्रास आहे किंवा आपल्याला शनी त्रासामुळे खूप अडचण येत आहे, दारिद्र्य आपले नष्ट होत नाही, आपल्या पितृदोषाच्या त्रासामुळे आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं, तर या आपल्याला झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. आपण जेव्हा ही वस्तू अर्पण करतो तर त्यावेळी आपल्याला पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो असं म्हटलं जातं. तर हे झाड म्हणजे आपल्याला पिंपळाचा वृक्ष म्हणजे तो आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळ वृक्षाला शुभ आणि पूजेतील एक पूजेमधील एक झाड आहे, तर त्याला आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे आणि पित्र जे आहे तर ते तृप्त होतात, त्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो. शनीचा त्रास कमी होण्यासाठी सुद्धा पिंपळाच्या झाडाची आपल्याला जी आहे तर ती पूजा करायची आहे. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा पिंपळाच्या झाडाचे खूप शुभ मानले जाते. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने संपत्ती आणि समृद्धी सुद्धा प्राप्त होतं असं म्हटलं जातं. आपल्याला बुद्धांपासून अनेक ऋषींनी पिंपळाच्या झाडाची पूजा केलेली आहे. पिंपळाच्या झाडा मुळामध्ये श्री हरिविष्णू केशर तसेच फांद्यामध्ये नारायण, पानांमध्ये देवी आणि फळांमध्ये सर्व देवतांचा वास आहे. पिंपळ वृक्ष म्हणजेच भगवान विष्णूंचे एक रूप आहे. त्याचप्रमाणे पिंपळाचं झाड म्हणजे आपल्या पूर्वजांचे आणि तीर्थक्षेत्राचे निवासस्थान सुद्धा आहे. आता आपण पिंपळ वृक्षाला काही वस्तू अर्पण केल्या किंवा पिंपळ वृक्षाची आपण जर नित्यनेमाने पूजा जर केली तर आपल्याला शनिदोष जो काय आहे तर तो कमी होतो असं शनिदेवांनी सांगितलं आहे. पिंपळाचे हे झाड आहे तर ते त्याची पूजा आपण केल्याने विष्णू आणि माता लक्ष्मींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्याचप्रमाणे आपल्याला पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणासुद्धा घालायची आहे. ते सर्व आपले पापे नष्ट होतात आणि पूर्वजांना आपले आशीर्वादसुद्धा मिळतात असं म्हटलं जातं. दररोज आपण या पितृपंधरवाड्यामध्ये जर पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर नक्कीच तुमच्या कितीही जुन्या प्रखर पितृदोष असेल किंवा अडलेली कोणती कामे असेल तर ते पूर्ण होते. पिंपळावरती नेहमी शनींची छाया असते, यामुळे शनिदोष जो आहे तर तो सुद्धा कमी होतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिंपळ वृक्षाची पूजा कशी करायची, तर बघा तुम्हाला दररोज ही पूजा पितृपंधरवाड्यामध्ये करायची आहे. शक्य असेल तर तुम्हाला शनिवारी केली तरीसुद्धा चालेल. 6:30 ते 7:30 या प्रदोष काळामध्ये तुम्ही सायंकाळच्या वेळेमध्ये आपल्याला ही पूजा करायची आहे. साडेसाती जी आहे ती देखील कमी होते. तिन्ही सांजेला माता लक्ष्मी फिरत असते. तुम्हाला काय करायचं आहे, पाणी एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे. कणकेचा एक चौमुखी दिवा तयार करून घ्यायचा आहे आणि कणकेचा दिवा तयार करणे शक्य नसेल तर तुम्ही निरंजन किंवा पंती घेऊ शकतात आणि त्यामध्ये 4 वाती आपल्याला घालायच्या आहे आणि तो त्यामध्ये तिळाचे किंवा मोहरीचे तेल आपल्याला टाकायचं आहे. आता आपल्याला हा दिवा करायचा आहे. तुमच्याकडे तेल नसेल तर तुम्ही रेग्युलर तेल वापरून 5 वाती टाकायचे आहे आणि त्यामध्ये मोहरीचे दाणे आहे तर ते मोहरीचे दाणे टाकायचे आहे. दिव्यामध्ये आपल्याला वापरायचे आहे. पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, त्या ठिकाणी थोडेसे तांदूळ किंवा फुलाच्या पाकळ्या घेऊन जायच्या आहे. कणकेचे दिवा घेऊन जायचा आहे. त्यामध्ये 4 वाती तेल टाकायचे आहे, तेल टाकायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, तिथे गेल्यानंतर आपल्याला आपण जे काही तांब्याभर पाणी घेतलेलं आहे तर वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, फुले अर्पण करायचे आहेत आणि आपल्याला या झाडाची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर पिंपळाच्या झाडाला आपल्याला चमचाभर काळे तीळ किंवा काळे उडीद मात्र आवर्जून अर्पण करायचे आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला आपल्याला गोल प्रदक्षिणा 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना श्री हरी विष्णू स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला तिथून झाडाजवळ बसून आपल्या 108 वेळा महामृत्युंजय मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. आपल्याला पिंपळाच्या खोडाच्या हात लावून माता लक्ष्मी श्री हरिविष्णू यांचे स्मरण करून आपल्या घरामध्ये धनधान्य संबंधित किंवा पैशा संदर्भित जे काही अडचणी आहेत तर त्या नष्ट होऊ द्या. आपल्या घरामध्ये पैसा येत आहे पण तो टिकत नाही, लक्ष्मी स्थिर व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या पितरांचं म्हणजे आपल्या सर्व पूर्वजनांचे स्मरण करायचे आहे आणि आपल्याला सुद्धा क्षमा मागायची आहे की आमच्याकडून काही जर चुकलं असेल, न कळत काही गोष्टी राहिल्या असतील तर क्षमा याचना करायची आहे. तुमचा आशीर्वाद आमच्यावरती कायम राहू द्या असं म्हणायचं आहे. अशी प्रार्थना आपल्याला पितृदेवतांना करायची आहे आणि आपल्या आपल्या पितरांचे आशीर्वाद जे आहे तर ते प्राप्त करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर घरी परत यायचं आहे आणि तो दिवा जो आहे तर तो कणकेचा दिवा झाडाखाली आपल्याला राहून द्यायचा आहे. घरी परत येऊन मात्र आपल्याला मागे वळून बघायचं नाही, आपल्या घरी डायरेक्ट यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हा उपाय संध्याकाळी 3 सांजेवेळी प्रदोष टायमिंगला म्हणजे ज्यावेळेस सूर्य मावळतो पूर्ण अंधार पडण्या अगोदर 45 मिनिटं हा उपाय करायचा आहे. पिंपळाच्या वृक्षाची पूजा या पितृपक्षामध्ये दररोज करा. जे काही शक्य होईल ती सेवा तुम्ही करा किंवा शनिवारी केली तरी चालेल, तुमच्या पितरांच्या तिथीच्या दिवशी जरी केली तरी सुद्धा चालेल. तर असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. असा हा उपाय केल्याने आपला जो काही पितृदोषाचा त्रास आहे तो दूर होतो आणि आपल्या घरामध्ये कधी पितृदोषाच्या त्रासाने प्रगती थांबलेली असेल तर ती होते. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.